आ, ते तो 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 जे चार महेश आहेत भारतीय जनता पार्टीचे आम्ही उमेदवार भारतीयकर सर जीवकपाल हिवराळे आमच्या ज्योती मुकेश जैन आणि माझी आई सौ रत्नप्रभा रमण चित्ते यांना पार्टीने तिकीट हे उमेदवारी मागच्या तीस वर्षापासचा आमचा प्रवास पार्टीतला प्रवास आणि जनतेतला प्रवास चार या चार लोकांना आम्हाला उमेदवारी दिली आम्ही मागच्या जवळपास दहा अकरा दिवसापासनं आम्ही या प्रभाग क्रमांक सात मध्ये आम्ही प्रवास करतोय घरोघरी लोकांकडे जातोय आम्हाला इतका मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद आहे आम्ही चारही लोक आपल्या माध्यमात सांगायचा प्रयत्न करतो की आम्ही कामाची म्हणजे आम्ही आमचा कार्यकाळ माझा कार्यकाळ दोन हजार वीस ला संपला होता परंतु माझ्या वार्डातल्या माझ्या प्रभागातील लोकांना हे माहितीच नव्हतं की याचा कार्यकाळ का संपलाय म्हणून तेव्हा अविरत सेवा मी या जनतेला दिली महेश पावतकर सर असतील त्यांच्या श्रीकृष्ण नगरमध्ये असेल आमचे मित्र मुकेश जैन त्यांच्या त्या स्वामी मध्ये असेल आमचे मित्र जीवपाल हिवराळे हे शिवनेरी कॉलनी असेल रायगड नगर असेल त्या विस्तृत प्रमाणात आम्ही या भागात काम करत होतो जनतेच प्रेम हे शंभर टक्के आमच्यावरच आहे आणि पंधरा तारखेला मतदान हे आदरणीय आमचे नेतृत्व केंद्रीय नेतृत्व आदरणीय मोदी साहेब आणि आमचे सर्वांचे नेते फडणवीस साहेब आणि आमचे या शहरातील आमचे नेते आदरणीय अतुलजी सावे साहेब डॉक्टर भागवत कराड साहेब संजीव केनेकर शितोळे साहेब शिरीजी बोराळकर सर्व आणि त्याचप्रमाणे सर्वात आमचा कार्यकर्ता आमची त्यामुळे आम्ही ही लढाई लढतोय जनतेसाठी लढतोय मला नगरसेवक व्हायचं मला काहीतरी करायचं असं नाही आम्हाला नगरसेवक व्हायचं चार चा, लोकांना तर फक्त जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही लढलो आम्ही सत्तेत असतानाही लढलो पाहण्यासाठी मला आठवतं की स्वतः नगरसेवक असताना त्र्यंबक तुटे महापौर होते सत्तेत असताना साक्षीदार आहोत आम्हाला परत एकदा आमच्या ज्योतिताई जैन असतील आम्हाला भरघोस मताने या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला या भागातून निवडून देणार आहे मतदारांना शेवटचा काय आवडत होणार आहे मी मतदारांना एकच आव्हान करतो की आम्ही चार लोक ही काम करणारी लोक आहेत आणि आमची टॅग लाईन आहे ही आताची टॅग लाईन आमची टॅग लाईन आहे दोन हजार दहा दोन हजार पाच पासन चोवीस बाय सात आम्ही जनतेसाठी चोवीस बाय सात उपलब्ध आहे फक्त निवडणुक पुरता नाही आता बरेच लोक येतात निवडणूक पुरते येतात परत वेळात जाऊन बसतात परंतु आमची टॅगलाईन सगळे जनतेसाठी साठी चोवीस बाय सात कधी उपलब्ध कधी फोन उचलतो आम्ही आणि आम्ही जनतेसाठी समर्पित भावलेले काम करणारे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आमचे ज्या अप्रभाग अ गटात जिवपाल भीमराव हिवराळे ब गटात माझी आई सौ चित्ते रमन क गटात आमचे सौ ज्योती मुकेश जैन आणि द गटात महेश शिवाजीराव महारपिर सर हे आम्ही चार अधिकृत उमेदवार आम्ही या प्रभाग सात मध्ये आहोत जनता छत्रपती संभाजीनगर प्रभाग सात चे आम्ही चारही उमेदवार आज रेणुका मातेच्या दर्शनाने एन नाईन एल शिवाजीनगर मधील पाचशे कुटुंबांच्या भेटीला प्रत्यक्ष निघालाय गेल्या तीन तारखेपासून आज आमची सरावी एक प्रकारची फेरी आमच्या प्रभागात चालू आहे आणि या माध्यमातून पाच हजार कुटुंबाशी आमच्या टीमने आमचे सर्व कार्यकर्ते आमच्या महिला भगिनी आणि आम्ही चारही उमेदवार प्रत्यक्ष लोकांच्या हो। भेटीला जात आहोत आणि आता नितीन भाऊनी सांगितलं नसत आम्ही फक्त निवडणुकी पुरत लोकांच्या भेटीला जात नाही तर वर्षानुवर्षीस बाय सात जसं नितीन भाऊची टॅग लाईन आहे याचा वापर आम्ही सगळेजण प्रत्यक्ष लोकांचे ड्रेनेज लाईट रस्ता पाणी एमईसीबी चा विषय असेल पोलीस स्टेशनचा विषय असेल कोणत्याही प्रश्नात आम्ही सातत्याने लोकां बरोबर आहे म्हणून आमचा वॉर्ड भारतीय जनता पार्टीने तीन वेळेस जिंकला वे जिंकलाय आणि आमचे मुकेश जैन यांच्या नेतृत्वाखाली आज स्वामी विवेकानंद नगर आणि जिवतमाल हिराळे यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरी कॉलनी वॉर्डात आम्ही आमच्या पक्षाचं संघटन अतुल सावे साहेब कराड साहेब चितळे साहेब संजय यांच्या मार्गदर्शनाखाली भक्कम उभं केलंय आणि म्हणून मला विश्वास आहे सात तारखे तर्क, पंधरा तारखेला प्रत्यक्ष निवडणूक होईल आणि सोळा तारखेला जो निकालाचा दिवस आहे त्या प्रभाग सात मध्ये चारी कमळ चिन्हांचा चारी उमेदवारांचा दणदणीत मोठ्या मताने विजय झालेला असेल इतकं बेल अपडेट